आय व्ही एफ फेल झालंय हे कसं ओळखा हो नमस्कार मी डॉक्टर आशिष जळ आय व्ही एफ अँड एन्डोस्कोपी एक्सपर्ट एन्ड्रिओ ट्रान्सफर म्हणजे पिशवीमध्ये सोडल्यानंतर चौदा दिवसांनी आपण जोडप्यांना बोलवतो आणि त्यांची बीटा टा एच सी जीही तपासणी करतो या रक्ताच्या तपासणीमध्ये बीटा एच सी जी या हॉर्मोनचं प्रमाण कमी आलं तर आपण आय व्ही एफ फेल झालं असं म्हणतो अर्थात ते जर शंभरपेक्षा जास्त आलं तर त्या जोडप्यांना आय व्ही एफमध्ये सक्सेस आला असं आपण म्हणतो आईव्यप फेल झाल्यानंतर निराश न होता आपल्या आईव्यपच्या अपयशाच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे अपयशाची कारणं ही मेल आणि फिमेल दोघांमध्येही असतात स्त्रियांमध्ये तिच्या आईव्यब फेल होण्याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचं वय आणि तिच्याकडं असणाऱ्या स्त्रीबीजांची संख्या गुणवत्ता आणि त्याचसोबत तिच्या गर्भाशयाचे असणारी गर्भधारण करण्याची क्षमता या तीन फॅक्टर्सवर ते अवलंबून असते तर पुरुषांमध्ये त्यांचा स्पर्म काउंट स्पर्म क्वालिटी याच्यावर आय व्ही एफच्या यशाचं प्रमाण अवलंबून अशा वेळेस आय व्हीप ठेक झाल्यानंतर आपल्या जवळच्या आय तज्ञाचा पुन्हा एकदा सल्ला घ्या आणि आपलं एक आपलं युट्रस आणि पुरुषांचा स्पर्म या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून लेझर असिस्टेड हॅचिंग ब्लास्टोसिस ट्रान्सफर पी आर पी थेरोपी यांसारख्या उच्च तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण आय व्ही एफचा सक्सेस रेट वाढवू शकतो